सवय लागली हिला रोज घावणी जायची. शुभ ए मला मारी ती ह्या गाय ना मोकळ्या सुटल्यापासून मारायला लागल्यात मला. ए तर मित्रांनो नमस्कार. एक कमेंट आली होती मला की ऊस दाखव म्हणून, तर मी आलो काटणातल्या शेतात. तर असा आला आपला ऊस. लांबून बघितला ना तर जास्त काही दिसत नाही, त्याला जवळ जावं लागते. आणि जवळून बघितलं ना तर ओळखू येतंय की ऊस उगवलाय. जो सुरुवातीला उगवलाय ना तर त्याची वाढ अशी आहे. आणि कुठं कुठं उगवतंय हे बघा, इथं आता ऊसच दिसत नाही ना, तर इथं उगवतोय ऊस. एक काढून बघतो आपण. जो आता मी दोन तीन दिवस आधी ऊस आणलाय ना, तर तो तुटाळ लावण्यासाठी आणलाय. म्हणजे जिथं ऊस उगवला नाही ना तर तिथं तो नवीन ऊस लावायचा आहे. तर हे ऊस उगवलंच नाही कसं काय काही, तेव्हा डबल याला पुरून ठेवतो, उगवल चट. तर असा आला आपला ऊस, चांगला आहे, व्यवस्थित आहे. वरच्या शेतात पण असं आहे आणि खालच्या शेतात पण बऱ्यापैकी. खालच्या शेतात ना जर जास्त टु तुटाळ झाली, तुटाळ म्हणजे उगवलंच नाही नीट, पण ह्या वरच्या शेतात चांगला उगवला आहे. आणि तळ्याकडच्या शेतात तर मी गेलोच नाही. आता दोन तीन दिवसांनी जाईन तळ्याकडच्या शेतात, मग बघू तिकडचा ऊस कसा आहे. आणि इथं आपल्या शेजारी ना बाबळीचं झाड तोडले, तर त्याच्यामुळे मला तर सगळं मोकळं मोकळंच वाटतं. इथे एक लय मोठं झाड होतं अगोदर बाबळीचं. आणि मी बैलगाडी घेऊन आलो होतो काटव्यातल्या शेतात. तर इकडं बाजरी नेण्यासाठी आपली बाजरी कापायची चालू आहे, कारण की ह्या बाजरीला ना काही आलंच नाही. काही आलं नाही म्हणण्यापेक्षा काही पाखरांनी ह्याला काही ठेवलंच नाही, ह्या कणसात काही राहिलंच नाही. पाखरांनी सगळी बाजरी खाऊन घेतली ही. तर त्याच्यामुळे ह्या बाजरीत कणसात काही पाखरांनी ठेवलंच नाही. आणि जे लहान कणस होते ह्याच्यात पण काही ठेवलं नाही पाखरांनी. तर त्याच्यामुळे ही बाजरी कापून आपण चालवली गुरांसाठी. तर इकडं पाठीमागे बाजरी कापलेली, तर ही बाजरी आपल्याला न्यायची गुरांसाठी. ह्या बाजरीत पाखरांनी असं काही ठेवलंच नाही आपल्यासाठी, पण जाऊ द्या, गुरांना चारा होईल ना तेवढंच बस. आता एवढी सगळी बाजरी कापली. आणि इकडं मका बी आपली वाढली नाही चांगली. उन्हाळ्यात मका वाढतच नाही आणि परत तिला वेळची वेळ पाणी नाही भेटलं. मकाला तर लय पाणी लागतं. ते मका आणि बाजरी दोन्ही मिळून आपल्याला सगळे दोन तीन दिवसात घेऊन जायचं घरी, म्हणजे हे शेत रिकामं होईल. ते मका अशी परत मकाला तर काय आलं नाही. वरच्या शेतात पण बघा ना बरेच कणसं तसेच राहिलेत, कारण की पाखरांनीच बाजरी खाऊन घेतली. आणि ही तर टोटल बाजरी पाखरांनी खाल्ली. आता ही बुटकुली मका बैलगाडीत नेऊन टाकायची. बैलगाडी भरून घेतो, अशी बैलगाडी टाकायची कापलेली मका. आपली गाडी फुल भरली मकानी. आता आपण जाऊ घरी. एवढे मका बस होईल उद्याच्याला. कुट्टी करायची चालू आहे.
चालतंय. हे वृंदाचं पिल्लू आहे ना, तर ह्याला आता इथंच ठेवतात आपण ह्या जरशा गाय पुढं, म्हणजे चिखलाच त्याला बाहेरच काढायचं नाही. आणि इथं ते खायला पण शिकतंय, पण त्याला आता एवढं कळत नाही म्हणजे काय खायचं, हिरवं खायचं का वाळलं, जे तोंडाला येईल ते खाता येते. एक थोड्या एका महिनाभरात त्याला कळत चांगलं चांगलंच खायचं म्हणून. ते तर गाय पुढं ते खायचं शिकते हळूहळू. आपली बैलगाडी इथं आणून सोडली, ती उद्याच्यासाठी आणली मका. आज तर गुरांना खायला टाकले, गावरान गुरं चरायला गेलेत आणि आपले घरचे गुरं खातेत आता. आणि पाऊस तर आता पण लगेच चालू झाला हो. त्या पावसाने ना पावसाळ्यासारखाच फील आणलाय. म्हणजे किती आता दहा बारा दिवस झालं रोज असं पाऊस पडतोय, एकदम पावसाळ्यासारखा, शेताला वापसाच नाही. तो परत यायला लागला. आता बघा बाहेर पाऊस पडतोय आणि हे लहान वासरू कसं काकडलंय, एकदम शेपटी अंगाला चिटकून घेतली आणि शांत उभं राहिले. लहान वासरांना थंडी जास्त म्हणजे जमत नाही, म्हणजे पावसाळा असे वा उभा राहतात एकदम खायचं सोडून शांत. आतापर्यंत लय फ्रेश होतं ते एकदम, म्हणजे खायचं शिकत होतं गाई पुढं, काडी काडी घेऊन खात होतं. पण पाऊस चालू झाला ना लगेच शांत उभं राहिले. असं थंडी वाजते की काय त्याला काय माहित. चल इकडे, खाते राव खाते ते, चल इकडे. आता ना आपले गुरं आलेत. वृंदा, हे शुभश्री, शुभश्री सवय लागली हिला रोज घावणे जायची. शुभ ए मला मारी ती ह्या गाय ना मोकळा सुटल्यापासून मारायला लागल्यात मला. ए शुभश्री चल चल पलीकड. ह्यातल्या ना सगळ्या मारित्यात राव गाया मला. शुभश्री तर आपल्या घरची वासरी तरी पण मारते. लाल इकडे, लाल ये तू, तू ये, देवशेनी येऊ दे, गंगा येऊ दे. ए शुभश्री हट माग हट. गंगा थांबितच थांबितच बस. स्टॅलिन, हे पावसाने ना एवढी चिकचिक झाली ना काही करताच येत नाही. हरण्याचं पाणी पिणारच नाही. पितोय राव, नाही पेत, त्याला ताणच नाही, कारण की सारखा पाऊसच चालू आहे ना, पाणी पित नाहीत गुरं. सर्जेला दाखवून बघतो सर्जे पितोय का. चिमण्या तर पिणार नाही मला पक्क माहिती, पण सर्जे चल पी बाबा, चिखलात नका जायला, कारण की आता दुपारी सोडलं होतं ना, पाणी पिले नाहीत बैल, आणि सर्जे पण पाणी पित नाही.
हे आपलं पांढरं पिल्लू इथं बसले. हे पिल्ल्याला मी पाणी आणून ठेवलं आहे बकेटमध्ये. आता उठलं बरं का, तर इकडं पाणी पी चल. दोन दिवस झालं पाणीच पिलं नाहीस. ते पाणी तरी कसं पिणार? आता सध्याला बाहेर थोडा थोडा पाऊस चालू आहे आणि पावसाचं वातावरण सेम पावसाळ्यासारखं झालं आहे, तर त्याच्यामुळे पिल्लू तर काय पाणी पित नाही. मी त्याच्या आईला पाणी दाखवतो, त्यांनी बकेट तिकडं बघितलं पण नाही. त्याची आई मला माहिती गॅरंटेड त्याची आई पण पाणी पिणार नाही, कारण की गावरान गुरं पाणीच पित नाहीत. जर्शे म्हणलं ना तर जर्शे पितात पाणी. खिलेरी पी बरं पाणी दोन घोट तरी. नाही रे. आणि खिलेरीला तर मी हौद तर नेऊ शकत नाही, कारण की पाऊस चालू आहे ना. हौदाव नेली तर ती भिजल, मग तर ती तहान असली तरी पाणी पिणार नाही हौदावर नेल्यावर. त्यामुळे तिला हौदाव घेऊन जायचं नाही. आता बघू तो ह्या जरशा पिल्ल्याला ठेवतो पाणी. धर पी दोन घोट तरी किमान. नको का तुला? वर बघ, वर बघ, पाणी पी. हा पी थोडंसं. बघा हे पाणी बघा, जरसं पिल्लू कसं पाणी पिते. जरशे जनावरं पाऊस आला ना तरी थोडंफार पाणी पितातच, तसे गावरान पित नाहीत. चला तर पिल्ल्याला थोडं खायला ठेवतो मी. पाणी तर नाही पिलं त्याला. इथं मी जास्तीची कुट्टी आणून ठेवली एकदमच वरच्या शेडमध्ये, ते कुट्टी ठेवतो त्याला. आणि जास्त कुट्टी ठेवली ना त्याचा मूड नसला तर ते कुट्टी खाली सांडितं, कॅरेटमध्ये पाय देतं किंवा शिंगाने कॅरेट खाली ढकली तर. थांब आणि चल धर, सरक सरक पलीकडे सरक. हा खा कुट्टी. अरे त्याचा आता दूध प्यायचा टाईम झालाय ना, आता पावणे सात वाजलेत, दूध प्यायचा टाईम झालाय, त्याच्यामुळे त्याची खायची इच्छा नाही, सारखं वर बघते. ए खरे थोड्या वेळाने सोडणारच आहे तुला, आत्ता दूध प्यायला सोडतो, थांब तुला.